नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात. नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपण वेगवेगळ्या महानगरपालिका संदर्भामध्ये वेगवेगळे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. आरोग्य विभाग, त्याचप्रमाणे M P S C, U P S C, शिक्षक भरती, त्याचप्रमाणे बँकिंग जॉब यासारख्या अनेक जॉब तात्काळ आपल्यापर्यंत पोहोचण्याकरता आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्याला संनिरीक्षक अन्वेषक याच्या पंचवीस जागा इथं उपलब्ध आहेत. वयाची मर्यादा ओपन कॅटेगरी करता अडतीस वर्ष आणि अदर कॅटेगरी करता त्रेचाळीस वर्ष ही वयोमर्यादा दिलेली आहे. त्याच्यामध्ये शैक्षणिक अर्हता बघा काय हवे आहे, तर उमेदवार हा इंग्रजी, हिंदी व मराठी विषयासह मान्यताप्राप्त शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षा उत्तीर्ण असावा. याशिवाय उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षेत किमान शंभर गुणांची प्रश्नपत्रिका असलेला मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. उमेदवार मान्यताप्राप्त शासन संस्थेतून स्वच्छता निरीक्षक पदविका परीक्षा उत्तीर्ण असावा. उमेदवार D O E C A C C सोसायटीचे किंवा सी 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 किंवा ओ स्तर किंवा ए स्तर किंवा बी स्तर किंवा सी स्तर स्तरावरील प्रमाणपत्रधारक किंवा महाराष्ट्र राज्य उच्च आणि तांत्रिक मंडळाचे M S C I T किंवा जी ई सी टी हे प्रमाणपत्र धारण असावे. सॅलरी जी आहे ती सतरा हजार रुपये प्रति महिना सॅलरी राहील. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन राहील. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस आहे. तर या पदाला अप्लाय करण्याकरता गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे. ती आपली पी डी एफ जी आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अटॅच आहे ती व्यवस्थित बघून त्याच्यावरती आपल्याला गुगल फॉर्म लिंक करायचे आहे. याशिवाय आप अधिकृत वेबसाईट ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती मुंबई महानगरपालिकेची website portal dot M C G M dot G O V dot in याच्यावर सुद्धा ही मूळ जाहिरात उपलब्ध आहे. तिथूनही आपण या संदर्भातली अधिकृत जाहिरात डाउनलोड करू शकता आणि मग आपण अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपल्या शंकांचं निरसन कमेंट बॉक्समध्ये नक्की केलं जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.